नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ. आज आपण एक स्वामींची अद्भुत लीला दाखवणारी कथा ऐकणार आहोत. अक्कलकोट नगरीत एक अत्यंत गरीब पण स्वामींचा भक्त राहायचा. त्याचं नाव होतं गणू. तो दररोज सकाळी आणि संध्याकाळी स्वामी समर्थांच्या दर्शनाला जायचा आणि मंत्र जपत म्हणायचा, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ, ओम श्री स्वामी समर्थ. त्याला स्वामींवर प्रचंड विश्वास होता, पण त्याच्या आयुष्यात संकट येत होती. घरात अन्न नव्हतं, पत्नी आजारी होती आणि शेतात पीक सुद्धा निघालं नव्हतं. एका दिवशी तो रडत स्वामींच्या चरणी आला आणि म्हणाला, महाराज, मी रोज तुमचा जप करतो, मग माझ्यावर एवढी दुःख का? स्वामींनी डोळे मिटले आणि शांतपणे म्हणाले, गणू, श्रद्धा ठेव. परीक्षेच्या आगीशिवाय सोनंसुद्धा होत नाही. दुसऱ्या दिवशी गणूचं एकमेव गाईचं वासरू हरवलं. गावकऱ्यांनी सांगितलं की कदाचित वाघाने नेलं असेल. गणूचं मन खचलं, पण तरीही तो म्हणाला, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. तो स्वामींच्या समाधीस्थळावर गेला आणि तिथे बसून जप करायला लागला. काही तासांनी अचानक एक छोटंसं मूल धावत आलं आणि म्हणालं, काका, तुमचं वासरू तिकडच्या जंगलात झाडाखाली बसलं आहे. गणू तिथे गेला तर खरंच वासरू तिथंच जिवंत होतं. त्याला ते पाहून डोळ्यात अश्रू आले, कारण त्याला समजलं ही स्वामींची लीला आहे, स्वामींचा आशीर्वाद आहे. दुसऱ्या दिवशी गणू पुन्हा स्वामी समर्थांच्याकडे गेला. स्वामींनी त्याला पाहून हसले आणि म्हणाले, काय गणू, वासरू भेटलं ना? संकट आलं पण श्रद्धा ढळली नाही, म्हणून आम्ही तुझं रक्षण केलं. त्या क्षणी गणूच्या घरात सर्व काही सुरळीत झालं. त्याच्या पत्नीचा आजार बरा झाला, शेतात पीक उगवली आणि त्याचं जीवन बदललं. या कथेचा संदेश असा आहे की श्रद्धा आणि सबुरी ठेवावी. संकट ही दैवी परीक्षा असते. ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप मनापासून केला तर स्वामींचं संरक्षण हे नेहमी मिळत असतं.
तर बघा, तुम्हाला ही स्वामींची लीला दाखवणारी कथा कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्वामींची ही जर video तुम्हाला आवडली असेल तर प्रत्येक भक्तांपर्यंत नक्की शेअर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ अवश्य लिहा. आणि तुम्ही जर आपल्या स्वामी लीला चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.